नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. असा हा चातुर्मास यंदा सुरू झालेला आहे. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणाऱ्या या 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास असं म्हणतात. या 4 महिन्यांमध्ये काही गोष्टी आवर्जून कराव्या असं म्हटलं जातं, तर काही गोष्टी अजिबात करू नये असंही म्हटलं जातं. पण नक्की काय करावं आणि काय करू नये या बाबतीत मात्र बराच गोंधळ अनेकांच्या मनात आढळतो. म्हणूनच आजचा व्हिडिओ आहे जो तुम्हाला सांगणार आहे कुठल्या गोष्टी कराव्या आणि कुठल्या गोष्टी करू नये, कुठली धार्मिक कार्य करावी आणि कुठले धार्मिक कार्य अजिबात करू नये. चला तर मग सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मंडळी, मनुष्याचं एक वर्ष ही देवतांची एक रात्र असते असं म्हटलं जातं. असं म्हणतात दक्षिणायन ही देवतांची रात्र असून उत्तरायण ही देवांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण पूर्ण होतं आणि दक्षिणायन प्रारंभ होतो, म्हणजे देवांची रात्र चालू होते. कर्क संक्रांत आषाढ मासात येते, म्हणूनच आषाढ मासात आषाढी एकादशी येते आणि तिला देवशयनी म्हणून ओळखलं जातं. आषाढी एकादशीपासून देव झोपी जातात अशीही आपल्या मराठी लोकांची समजूत आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असं म्हणतात. आता तसं पाहिलं तर दक्षिणायन 6 महिन्यांचं असल्यामुळे देवांची रात्र ही तेवढीच असायला हवी, पण प्रबोधिनी एकादशीपर्यंत 4 महिने पूर्ण होतात. याचाच अर्थ असा की 1/3 रात्र शिल्लक असतात आणि तोच आपले देव आहेत, ते जागे होतात आणि आपले व्यवहार करू लागतात. नवसृष्टी निर्मिती ही ब्रह्मदेवाचं कार्य चालू असतात. पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णू निष्क्रिय असतात, म्हणून चातुर्मासात विष्णुशयन असेही म्हटले जाते. तेव्हा श्री विष्णू क्षीरसागरामध्ये शयन करतात असाही समज आहे. चातुर्मास म्हणजे 4 महिने, आषाढात 20 दिवस, मग श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस.
भारतीय उपखंडात हा काळ पावसाळ्याचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपतो. ही झाली चातुर्मासाबद्दलची माहिती. पण यंदा 6 जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे. आता बघा, चातुर्मासात काय करू नये. चातुर्मासातील 4 महिन्यांमध्ये लग्न, साखरपुडा यासारखी शुभ कार्य अजिबात करू नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन घराचा गृहप्रवेश या दिवसात केला जात नाही. तसेच चातुर्मासात मुंडन म्हणजेच लहान बाळांचं जाऊळ काढणं ही गोष्ट देखील करत नाहीत. चातुर्मासात नवीन दुकान किंवा नवीन व्यवसाय सुरू करणंही टाळावं. तर मग चातुर्मासात नेमकं काय करावं? तर या काळामध्ये शिवपरिवाराचे पूजन केल्याने आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते. तसेच चातुर्मासामध्ये ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. घरातली देवपूजा, ध्यान, जप, तपश्चर्या किंवा उपवास हे सर्व चातुर्मासाच्या काळात केलं पाहिजे. म्हणून चातुर्मासात वेगवेगळी व्रतं सांगण्यात आलेली आहेत. चातुर्मासात कुठल्या ना कुठला संकल्प करावा आणि तो पाळावा. आपल्या मनाची शुद्धी व्हावी म्हणून हे 4 महिने असतात. हे 4 महिने शुद्ध आचरण ठेवावं. चातुर्मासाच्या काळामध्ये मांस व मद्य याचं सेवन करू नये. कांदा, लसूण अशा तामसिक गोष्टींचंही सेवन करू नये. सात्विक आहार घ्यावा, जेणेकरून आरोग्य चांगलं राहील, मनाची चंचलता कमी होईल. आता साधारणपणे चातुर्मासात जी व्रतं केली जातात त्यामध्ये केळीच्या पानावर जेवण करणे, एक भोजन म्हणजे एक वेळेला जेवण करणे किंवा न मागता मिळेल तेवढेच भोजन करणे किंवा एक वाणी भोजन म्हणजेच एकदाच वाढून घेणे आणि तेवढेच जेवण करणे किंवा मिश्र भोजन म्हणजे सर्व प्रकारचे भोजन एकाच वेळेला वाढून घेणे आणि त्याचा काला करून ते जेवण करणे. कित्येक स्त्रिया या चातुर्मासात धरणे पारणे व्रत करतात, म्हणजेच एक दिवस जेवण करणे आणि दुसऱ्या दिवशी उपवास करणे, असे सतत 4 महिने त्या करतात. अनेक स्त्रिया 1 आणि 2 धान्यावरही राहतात.
या सर्वांचं मूळ एकच आहे की माणसाचं मन ईश्वराच्या चरणी लागावं. जिभेचे आणि शरीराचे चोचले न पुरवता जेवढं शरीराला आवश्यक आहे तेवढाच आहार घ्यावा. संपूर्ण दिवस ईश्वर चिंतनात जावो हाच त्यामागचा मूळ उद्देश असतो. म्हणूनच अनेक जण काही पदार्थ सोडून देतात, जसं की कांदा, लसूण, वांगी, पांढरे पावटे, केवळा, घेवडा, चवळी या गोष्टी खाल्ल्या जात नाही. अशी यादी बघितली तर खूप मोठी यादी होईल, पण नीट जर आपण लक्ष दिलं तर लक्षात येईल की ही सर्व ज्या गोष्टी आहेत त्या वातुळ आणि आंबट आहेत, जे पावसाळ्यात खाल्ल्याने आपल्या शरीराला त्रासदायक ठरू शकतात. म्हणूनच चातुर्मासामध्ये भोजन संबंधीचे नियम पाळले जातात. मंडळी, चातुर्मासाचे महत्त्व एवढंच आहे की आपलं मन शुद्ध व्हावं आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं, हाच यामागचा मूळ उद्देश आहे. तर आजची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.